नमस्कार, मी बाळाराम जगन कांबरी, शिवसेना अंबरनाथ तालुका प्रमुख ग्रामीण. उद्या माझा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त मी आरोग्य शिबिर लावलेलं आहे. आरोग्य शिबिरामध्ये डोळे तपासणी आहे, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन आहे, मोफत चष्मे वाटप सुद्धा आपण ठेवलेलं आहे. तसंच अजून ECG असेल किंवा प्रत्येक वेगवेगळ्या आजाराचे चेकअप आहेत आणि त्यांचे जे आजारी असतील पेशंट, काही ऑपरेशन्स असले तर ते ऑपरेशन सुद्धा जिजाऊ संस्थेचे जे आरोग्य शिबिर आहे त्यांच्या वतीने ते मोफत केले जाणार आहे. तसेच आपण मुलांच्यासाठी, जी मुलं आता नवीन 18 वर्षाची झाली असतील, गाड्या चालवतात, लायसन्स काढत नाही, त्यांच्यासाठी आपण लायसन्सचा सुद्धा शिबिर लावलेला आहे. ज्या कोणाचे टू व्हीलरचा लायसन्स असेल त्याला थ्री व्हीलर किंवा फोर व्हीलरचा करायचा असेल त्याच्यासाठी सुद्धा मोफत आपण करून देणार आहे, जेणेकरून प्रत्येक मुलाला कुठल्याही पोलीस चेकपोस्टच्या वेळेस त्रास होऊ नये म्हणून आपण ही सुविधा केलेली आहे. कारण आम्हाला दररोज खूप फोन येतात गाडी पकडल्यावर, तर त्याच्यासाठी लायसन्स हा त्या मुलांच्या भविष्यासाठी सुद्धा चांगला आहे. त्यासाठी आपण लायसन्सचा सुद्धा शिबिर लावलेला आहे. आणि उद्या येताना महत्वाचा विषय, वाढदिवसाला येता वेळेस प्रत्येक जण गुच्छ आणतात, काही भेटवस्तू आणतात, तर सर्वांना नम्र विनंती आहे का कोणी कुठल्याही प्रकारची भेटवस्तू व पुष्पगुच्छ घेऊन येऊ नये. आणि काही लोक अशी आहेत का किती सांगितलं तरी ते रिकाम्या हाती येत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा एक मार्ग शोधलेला आहे का त्यांनी शालेय उपयोगी वस्तू घेऊन याव्या, जेणेकरून पुष्पगुच्छ दुसऱ्या दिवशी मी कचऱ्यावर फेकतो तसे न होता ते शालेय उपयोगी वस्तू मी कुठल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना देऊन त्यांचा भविष्य चांगला उज्ज्वल करता येईल आपल्याला. त्यासाठी ज्या ज्या कुणाला वाढदिवसासाठी यायचं असेल, खाली हात आले तर अतिउत्तम, तुमच्या शुभेच्छा येणं हेच महत्वाचं आहे ना. जर तसे कोणाला खाली हात यायचं नसेल तर कृपया करून शालेय उपयोगी वस्तू आणा, पुष्पगुच्छ व कुठल्याही प्रकारच्या भेट वस्तू आणू नये, हीच नम्र विनंती. धन्यवाद.